कोणत्याही आपत्कालीन प्रसंगी ग्राम सुरक्षा यंत्रणा उपयोगी ठरते. संकटात असलेल्या व्यक्तीच्या आवाजातच कॉल नागरिकांना ऐकू येतो, त्यामुळं विनाविलंब मदत करता येते. त्यामुळं प्रत्येकानं ग्राम सुरक्षा यंत्रणेत सहभागी व्हावं असं आवाहन ग्राम सुरक्षा यंत्रणेचे संचालक DK Gorde Patil यांनी केलं. जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हा परिषद यांच्या वतीनं इचलकरंजीत झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते.
इचलकरंजी पोलिसांच्यावतीनं ग्रामसुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करण्यासाठी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी ग्रामसुरक्षा यंत्रणेचं महत्त्व स्पष्ट केलं. आपलं गाव सुरक्षित ठेवण्याची प्रत्येकाची जबाबदारी आहे, त्यामुळे नागरिक म्हणून नेहमी सतर्क आणि जागरूक असावं असं ते म्हणाले. गेल्या 14 वर्षात पुणे, सोलापूर, अहमदनगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील 6500पेक्षा अधिक गावं आणि पोलीस ठाणी ग्रामसुरक्षा यंत्रणेत सहभागी झाल्याचं संचालक DK Gorde Patil यांनी सांगितलं. आपत्तीग्रस्तानं ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या टोल फ्री क्रमांकावर कॉल केल्यास त्या व्यक्तीचा आवाज संपूर्ण गावात पोहोचतो. त्यामुळे संकटात असलेल्या व्यक्तीला ताबडतोब मदत मिळू शकते. त्यातून गुन्ह्यांना आळा घालता येतो असं गोरडे पाटील म्हणाले. यावेळी ग्रामसुरक्षा यंत्रणेबाबत माहिती देऊन प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. यावेळी पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, सहाय्यक निरीक्षक विजय गोडसे, ग्रामसुरक्षा यंत्रणेचे वरिष्ठ विभागीय अधिकारी गणेश लोकरे, जिल्हा समन्वयक विक्रमसिंह घाटगे यांच्यासह ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, सदस्य, आशा अंगणवाडी सेविका, व्यापारी, नागरिक उपस्थित होते.